भारताच्या कामगार कायद्यांमध्ये ना एक खूप मोठा बदल झालाय. म्हणजे अनेक दशकांपासून चालत आलेले 29 जुने कायदे आता बदलून फक्त 4 नवीन संहितांमध्ये आणले आहेत. तर मग ह्या मोठ्या बदलाचा नेमका अर्थ काय होतो? चला जरा खोलात जाऊन बघूया. 29 कायदे गेले आणि फक्त 4 नवीन आले. ऐकायला तर हे खूप सोपं वाटतं नाही का? पण खरा प्रश्न हा आहे की हे सुलभीकरण म्हणजे कामगारांसाठी खरंच फायदा आहे की त्यांच्या हक्कांचं नुकसान?
ह्या मोठ्या सुधारणांबद्दल आपण ज्येष्ठ वकील गायत्री सिंग यांचं मत जाणून घेणार आहोत. त्यांच्या विश्लेषणामधून ना या कायद्यांची एक खूप वेगळी आणि चिकित्सक बाजू आपल्यासमोर येते.
त्यांचं म्हणणं अगदी स्पष्ट आहे. त्या म्हणतात की हे कायदे पूर्णपणे व्यावसायिक घराण्यांसाठी आहेत. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर हे कायदे कामगारांच्या भल्यासाठी नाही, तर मोठ्या कंपन्यांना, व्यवसायांना फायदा व्हावा यासाठी बनवले आहेत. आणि हेच त्यांच्या संपूर्ण विश्लेषणाचं मुख्य सूत्र आहे. तर मग हे कायदे नक्की कोणासाठी आहेत? व्यवसायांसाठी की कामगारांसाठी? चला या कायद्यांमागचा खरा उद्देश काय आहे हेच जरा समजून घेऊया. म्हणजे कोणाला फायदा होतोय आणि कोणाला तोटा हे आपल्या लक्षात येईल. आता बघा, इथे दोन बाजू आहेत. सरकारचं म्हणणं काय आहे की आम्ही हे 29 गुंतागुंतीचे कायदे सोपे केलेत, जेणेकरून कामगारांना त्याचा फायदा घेणं सोपं जाईल. पण दुसरीकडे गायत्री सिंग यांचं विश्लेषण काय सांगतं की या सुलभीकरणाच्या नावाखाली कामगारांनी अनेक दशकांच्या लढाईतून मिळवलेले हक्कच काढून घेतले जात आहेत.
बरं, मग कोणते हक्क धोक्यात आले आहेत? स्रोतानुसार संघटित क्षेत्रातले जे कामगार आहेत, जे तसे एकूण कामगारांपैकी फक्त 3%च आहेत, त्यांना कायद्याने काही संरक्षण मिळतं. म्हणजे कसं, नोकरीची सुरक्षा, कामावरून काढलं किंवा ले ऑफ झालं तर मिळणारे फायदे किंवा गैरवर्तणुकीवर कारवाई करण्याचे नियम, हे सगळं संरक्षण आता कमी होण्याची शक्यता आहे असं म्हटलं जाते.
आता एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे या नवीन कायद्यांमध्ये कामगार नक्की कोणाला म्हटलं आहे. ही व्याख्या खूप महत्त्वाची आहे. का? कारण याच व्याख्येवर कामगारांचे सगळे हक्क अवलंबून असतात.
तर सिंग यांच्या मते ही जी नवीन व्याख्या आहे ना, ती खूपच अस्पष्ट आहे. इतकी अस्पष्ट की ती कामगार वर्गाच्या एका मोठ्या गटाला कायदेशीर संरक्षणाच्या कक्षेतून बाहेरच ठेवते, त्यांना वगळते.
उदाहरण द्यायचं झालं तर आशा कर्मचारी, शेतमजूर आणि आता तर खूप मोठ्या संख्येने असलेले गिग आणि प्लॅटफॉर्म वर्कर्स, या सगळ्यांना कामगार म्हणून जे पूर्ण संरक्षण मिळायला हवं ते या कायद्यानुसार मिळत नाही.
आता गिग कामगार हा शब्द आपण ऐकला, तर हे गिग कामगार म्हणजे नक्की कोण हे समजून घेऊया. सोप्या भाषेत सांगायचं तर जे लोक ॲप आधारित कंपन्यांसाठी काम करतात, म्हणजे डिलिव्हरी करणारे किंवा ॲप आधारित टॅक्सी चालवणारे, हे सगळे. यांचा कंपनीशी मालक कर्मचाऱ्याचा पारंपरिक संबंध नसतो.
आणि गंमत बघा, या नवीन कायद्यांमध्ये गिग कामगारांसाठी एक वेगळा विभाग तर ठेवला आहे, पण तरीही त्यांना कामगार मानलेलं नाहीये. आणि याचा सरळ सरळ अर्थ काय होतो की कामगार म्हणून जे फायदे आणि संरक्षण मिळतं ते त्यांना मिळणार नाही. चला, आता वळूया एका खूप महत्त्वाच्या मुद्द्याकडे, किमान वेतन. या नवीन कायद्यांमुळे किमान वेतन कसं ठरणार आहे यात खूप मोठे बदल झाले आहेत.
इथे बघा, तज्ज्ञ समितीने शिफारस केली होती की किमान वेतन दिवसाला 375 रुपये असायला हवं. पण सरकारने किती रक्कम सुचवली? फक्त 178 रुपये. म्हणजे या दोन्ही आकड्यांमधली तफावत किती मोठी आहे बघा. ही खूपच चिंताजनक गोष्ट आहे.
आणि याच 178 रुपयांबद्दल गायत्री सिंग म्हणतायत की हे तर उपासमारीचं वेतन आहे. म्हणजे दिवसाला एवढ्या कमी पैशात कसं जगायचं? ही रक्कम तर सरकारने ठरवलेल्या दारिद्र्य रेषेपेक्षाही खूप कमी आहे.
या कायद्यांचा अजून एक परिणाम होऊ शकतो, तो म्हणजे स्त्री आणि पुरुष यांच्या वेतनातली तफावत लपवली जाऊ शकते का? स्रोतानुसार असं होऊ शकतं की ही असमानता लपवणं आता सोपं होईल. हे कसं? तर बघा, पूर्वी एक समान मोबदला कायदा होता, इक्वल रेम्युनरेशन ॲक्ट. ह्या कायद्यानुसार समान कामासाठी स्त्री आणि पुरुष दोघांनाही समान वेतन देणं बंधनकारक होतं. आता तो कायदा या नवीन संहितामध्ये विलीन झालाय, म्हणजे त्याचं स्वतंत्र अस्तित्वच संपलंय.
आणि यासोबतच वेतन या शब्दाची व्याख्याच बदलली आहे. पूर्वी कसं होतं, वेतनात मूळ पगारासोबत घरभाडे, रजा भत्ता असे अनेक भत्ते मोजले जायचे. पण नवीन व्याख्येत फक्त मूळ पगार, महागाई भत्ता आणि रिटेनिंग अलाउन्स आहे. बाकीचे भत्ते वगळले आहेत.
आता हे एका उदाहरणावरून अगदी स्पष्ट होईल. समजा एक पुरुष लिपिक आणि एक महिला लिपिक आहे. दोघांचा मूळ पगार सारखाच आहे, 15,000 रुपये. पण पुरुषाला भत्ते मिळतात 2,000 आणि महिलेला 1,000. म्हणजे पुरुषाचा एकूण पगार झाला 17,000 आणि महिलेचा 16,000. पण नवीन कायद्यानुसार फक्त मूळ पगारच वेतन मानला जाणार. त्यामुळे कागदोपत्री दोघांचा पगार समान दिसेल, पण प्रत्यक्षातली तफावत लपून जाईल.
तर मग ह्या सगळ्या विश्लेषणानंतर या नवीन कायद्यांबद्दल तज्ज्ञांचा अंतिम निष्कर्ष काय आहे? चला बघूया.
गायत्री सिंग यांना एक सरळ प्रश्न विचारण्यात आला की या नवीन कायद्यांमध्ये कामगारांसाठी काहीतरी सकारात्मक आहे का, काहीतरी चांगलं आहे का? आणि त्यांचं उत्तर होतं फक्त एका शब्दात, काहीही नाही. ते असं का म्हणतात? तर त्यांचं म्हणणं असं आहे की ठीक आहे, गिग कामगार आता नोंदणी करू शकतात, पण नुसती नोंदणी करून काय होणार? त्यांच्यासाठी पुढे कोणतीही फायद्याची योजना नाहीये. त्यामुळे त्या नोंदणीला काहीच अर्थ उरत नाही.
शेवटी सिंग एक खूप महत्वाचा मूलभूत प्रश्न उपस्थित करतात. त्या म्हणतात की विचार करण्यासारखी गोष्ट आहे, काय चांगलं आहे? सध्याचे कायदे जे कामगारांना संरक्षण देतात, भले त्यांची अंमलबजावणी नीट होत नसेल, ते चांगले आहेत की ते संरक्षणच पूर्णपणे काढून घेणं चांगलं आहे?
आणि ह्या संपूर्ण विश्लेषणानंतर आपल्यासमोर एकच मोठा प्रश्न उभा राहतो. जेव्हा कायदे सोपे केले जातात, तेव्हा त्याचा सर्वात जास्त फायदा नक्की कोणाला होतो? कामगारांना की व्यवसायांना?